नमस्कार मंडळी, आज आपण दह्याची कढी बनवणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम दही घेणार आहोत आणि त्याचं दह्यापासून त्याचं ताक बनवणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी ॲड करून आपण मिक्सरला लावायचं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घ्यायचे, त्याच्यात पाणी टाकायचे आणि बेसन घ्यायचे. 2 चमचे मी बेसन घेणार आहे आणि ते सगळं मिश्रण आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, हे मिश्रण असं तयार झालेलं आहे आपलं. आता कढीसाठी आपल्याला बघा लसूण लागणार आहे, पाकळ्या मी जस्ट ठेचून घेतल्यात. थोडासा कांदा लागणार आहे, मीठ लागणार, मी खडा मीठ वापरते. त्यानंतर 2 मिरच्या लागणार आहेत, गूळ लागणार आहे, चिमूटभर हिंग लागणार आहे, धणे असतील तर धणे चालतील, जिरं चालेल, राई चालेल. मला जिरं आवडतं म्हणून मी फक्त जिरं घेतलेलं आहे. आणि याची आपण आता फोडणी देणार आहोत. त्याच्यात मी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता मी तेल घातले, मी फोडणी तयार केली. जिरं, लसूण, 2 लाल मिरच्या, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाकला तरी चालेल. आणि फोडणी तयार केल्यानंतर आपण बघा हे फोडणी अशी दिसेल. थोडी हळद टाकायची चिमूटभर. आणि नंतर आपलं ताक ओतायचं आहे त्याच्यामध्ये. बघा हे मिश्रण असं दिसेल आपल्याला. आणि एक 5 ते 10 मिनटं याला मंद गॅसवर उकळी मारायची. जर तुम्ही गॅस फास्ट ठेवला तर उतू जाण्याची शक्यता असते. यामध्ये आता आपण गूळ ॲड करत आहोत, चवीप्रमाणे गूळ टाकलेले आहे. आता आपली मस्त कढीचा कलर पण छान आलेला आहे बघा, मस्त कढी झालेली आहे. आता खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.